हां, आपले आळूचे कांदे ते मिळाले तिथे बघा. आमच्या आग्र्यांच्या घरामध्ये ना मुलांना मच्छी कशी आणायची, साफ करायची, चिकन हे सगळ्या गोष्टी, चिंबोरी साफ करा, चिमणी पकडायला जा, चिमणी आणून साफ कशी करायची, हे लहानपणापासूनच घरात शिकवलं जातं. आम्हाला धडे मिळतात.
इथे रेल्वे क्रॉसिंगला काही गेट वगैरे नाही आहेत.
आगरी आणि मटणात बटाटा हे कॉम्बिनेशन वर्ल्ड फेमस आहे. पूर्वी आमचे काका हंडा हंडा मच्छी घेऊन यायचे पकडून खाडीवरनं. आत्ताच्या जनरेशनला ते कधीच कळणार नाही.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
Good morning all. So Bunny चाललाय आमच्या शाळेला आणि काल मी व्लॉग बनवला होता छोटा सुपर मार्केट इथे अमेरिकेत कसा असतो वगैरे ते दाखवायला, तिथे वेगळं काय मिळतं कॉस्ट वाईज वगैरे, छोटासा व्लॉग होता. बट तो काल काय कारणामुळे अपलोड केला नाही. सो आज मी बनीसाठी बनवणार आहे चिकन तंदुरी. सो मी मॅरिनेशन कसं करते ते पण ह्याच व्लॉगमध्ये टाकते. सो ही अलिबागकरीण पाटलीण जी अमेरिकेत राहते ते कसं बनवणार आहे चिकन ते पण आज मी टाकणार आहे ते तंदुरी लेगसाठीचं marination. So please keep watching, share, like, subscribe, comment. इकडे इकडे लवकर लवकर मला सांग, तुला चिकन तंदुरी खायची आहे की नाही?
Yes.
खायची आहे?
Yes.
आवडते तुला? सांग सांग सांग, आवडते की नाही सांग. पिल्लूला आत्ताच सोडलं बससाठी आणि आता चालली आहे घरी आणि जाऊन चिकन मॅरिनेशन करायचं आहे मला. आज तंदुरी बनवायची आहे पिल्लूसाठी, आहोंसाठी आणि माझ्यासाठी पण, कारण की रविवारी आली आहे संकष्टी, संकष्टीला आम्ही खात नाही काही. सो आज सगळं खा बनवायचं आहे. सो आता जाऊन बनवणार आहे घरी जाऊन, तुम्हाला पण दाखवणार आहे. सगळ्या म्हणजे जे अवेलेबल इन्ग्रेडियंट्स असतील वस्तू त्याच्यामध्येच मी बनवते. सगळ्याच कधी कधी मिळतात त्यात टाकायच्या वस्तू असं नाही, बेसिक ज्या असतात ते सगळं घालून बनवणार आहे. सो चला माझ्यासोबत बघा कशी बनवते मी आज आणि तुम्ही पण सांगा तुम्ही कशी बनवता वगैरे. ओके, चला घरी जाऊन भेटूया मग, बाय.
सो आली आहे घरी आता आणि चिकन साफ करायला घेतलं आहे आणि इथे चिकन ह्या अशा मिळतात विथ स्किन आणि आम्ही विथ स्किन चिकन खात नाही, त्याची ती स्किन काढतो चिकनची खायच्या आधी बनवताना. जसं आपल्या गावाकडे सगळं स्वच्छ करून दिलं जातं, इथे असं नाही, इथे फ्रोझनच दिलं जातं. मार्केटमध्ये मिळतं ते, जायचं आपलं पैसे पे करायचे आणि घेऊन यायचं. इथे काय आपले खाटीक वगैरे नसतात जे कापून देतील किंवा क्लीन करून देतील. सो जी चिकन साफ करतात त्यांना माहिती आहे चिकनची स्किन अशी ओढून काढायला लागते. मग तुम्ही ते काढताना टिश्यू पेपर घ्या किंवा कापड घ्या आणि एका साईडला गोळा करून ती खेचून काढू शकता. आणि मग अशा प्रकारे चिकन ही साफ करायला लागते स्किन काढण्यासाठी. हे असं मी यूज करते. आणि म्हणजे ती पूर्ण निघते, राहत नाही किंवा पिसं वगैरे असेल तर ते पण सगळं चेक करते. सो मी मोस्टली टिश्यू पेपर किंवा पेपर हे कापड घेते आणि क्लीन करते असे. सो काल मी म्युझिक ऐकत ऐकत सगळ्या गोष्टी करत होते, बट सो कॉपीराईट इश्यू आला म्हणून मी आज पुन्हा आवाज देते आहे फक्त, नथिंग एल्स. तुम्ही बघा आता थोडंसं वेगळं वाटेल तुम्हाला, बट मला हे सगळं पूर्ण दाखवायचं होतं म्हणून पुन्हा मी हा व्लॉग करते आहे, त्याच्यात व्हॉईस रेकॉर्ड देते आहे फक्त.
सो काल बोलता बोलता बऱ्याचशा गोष्टी बोलण्यात झाल्या, जसं आपल्याकडे हळदी कशा होतात, हळदीचे वड्यापासून, आंब्यापासून, जांभळापासून असं बऱ्याचशा गोष्टी बोलल्या गेल्या. तसं आज मी ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते आहे, पण कालच्यासारखं हे येईल की नाही माहीत नाही तो फील. बट बोलता बोलता तुमच्याशी मी चिकन साफ करून घेतलं, अगदी चार पाच पाण्यामध्ये धुवून घेतलं त्याला. त्याच्यावर जे स्टिकीनेस असतो स्किनच्या खाली एक, तो पण व्यवस्थित काढला जातो, क्लीन करायला पाहिजे असतो. तो एक एक पाण्याखाली धरून व्यवस्थित चिकन साफ केलं मी आणि मग त्याच्यानंतर त्याला पुसून घेऊन मॅरिनेशनसाठी त्याला कट करून घेतलं. चिकन मॅरिनेशनसाठी जे आपण हे बनवणार आहे त्याच्यासाठी चण्याचं पीठ, त्याच्या अर्धं तांदळाचं पीठ, एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, हळद आपली तुमच्या चवीनुसार आणि फ्लेवरनुसार, मसाला, आगरी मसाला टाकला होता मी माझ्या आईने दिलेला, अजूनही तसाच लाल आहे कलर आणि वास पण छान येतो. नंतर चिकन तंदुरी मसाला घातला, थोडासा चाट मसाला घातला. त्यानंतर मी पुन्हा त्याच्यामध्ये दही घातलं खूप सारं आणि आलं किसून पण घातलं थोडं, म्हणजे ना एक क्रंची फ्लेवर येतो तो जेव्हा तुम्ही बेक कराल तेव्हा, असं दातात खाताना आवडतं कोणाला खायला, तसं ते एकदम छान लागतो तो फ्लेवर, असं क्रिस्पी झालेला आलं तोंडात आलं की खाताना. सो ते घातलं. त्याच्यानंतर भरपूर दही घालून त्याला फेटून मिक्स करून घेतलं. मग मी चवीपुरतं मीठ पण घाला. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये ॲक्च्युली कसुरी मेथी घालू शकता, ओवा घालू शकता. ओव्याबद्दलची पण एक गोष्ट मी सांगितली होती काल की मी एक ते काहीतरी सॅलरी सीड्स आणल्या होत्या, ज्या चुकून मला गुगल केल्यावर त्यांनी अजवाईन सांगितलं होतं, अजवाईन म्हणजे ओवा, पण नाही, ओव्याला कॅरम सीड्स म्हणतात हे मला माहिती होतं. आणि एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी पण सांगितलं मला की नाही ह्या नाही आहे हे ओवा, सो ते बरोबर आहे, मी टेस्ट पण केलं, सो तो तो ओवा नाही आहे. I am sorry for that, हीच मिसइन्फॉर्मेशन दिली गेली गुगल करताना. मलाही असं कधी कधी गुगल फसवतं आपल्याला, सो मलाही त्यांनी फसवलं त्या दिवशी. सो त्या सेलरी सीड्स is different, ते पण हर्ब म्हणून वापरतात, पण तो ओवा नाही आहे. आणि तसंच ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही साधं तेल घेऊ शकता किंवा आपलं मोहरीचं मस्टर्ड ऑइल घेऊ शकता. मोस्टली मस्टर्ड ऑइल घेतलं ना तर एक छान फ्लेवर, एक छान टेस्ट येतो. पण मी आज नॉर्मल साधं ऑइलच घेतलं कारण माझ्याकडे मस्टर्ड ऑइल नव्हतं, असलं तर मी यूज करते ते. सो ते घातलं की मस्त छान एक फ्लेवर येतो वेगळा.
यू केला असताना माझ्या एका फ्रेंडकडनं मी मॅरिनेशन शिकली होती, तिने खूप छान केलं होतं. सो तिच्याकडनं शिकून मग हळूहळू मी ह्या गोष्टी शिकत गेले. मोस्टली जेवणाच्या नॉर्मल गोष्टीपेक्षा असं काय काय बेकिंग करणं किंवा चटपटीत खाणं वगैरे हे बाहेर जेव्हापासून दुबई you केला राहायला लागली तेव्हापासून मी स्वतःहून शिकत गेली. कारण बाहेर मिळतातच असं नाही, मिळालं तर खूप महाग मिळतात, मग एवढे पैसे घालवण्यापेक्षा कशाला आपण आपलं करा असं म्हणून मी शिकत गेले. आणि मग आता तुम्हालाही सांगते, जर तुम्हाला कुठे यूजला आला कोणाला तर खरंच मलाही आवडेल. सो असं चिकन मी थोडं क्लीन म्हणजे ड्राय करून घेतलं, पाणी नको म्हणून त्यातलं, आणि मग त्याला मॅरिनेट करून घेतलं. आणि चिकनला मॅरिनेट करून प्रॉपर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मसाला आतमध्ये मुरेल असा, म्हणजे जेव्हा बेक करता किंवा फ्राय करता तेव्हा तो छान आतमध्ये मसाला आतपर्यंत गेलेला असतो, तो खाताना खूप छान टेस्ट लागते त्याची. सो मी हे केलं आणि बऱ्याचशा गप्पा ॲक्च्युली मी तुमच्याशी काल मारत होते. मला आज ॲक्च्युली आठवती नाही आहे, आज थोडी तब्येत पण डाऊन आहे, सो माहीत नाही, मला वाटतं उन्हामुळे थोडा त्रास होतो आहे, सो माहीत नाही मला, मी प्रयत्न करते आहे, पण I don't know कालसारखा हा व्हॉईस कवर मी देऊ शकेल की नाही, I don't know. But next time I will keep this in mind की म्युझिक नकोच तुम्हाला, मी माझाच आवाज ऐकवेल.
आम्ही आणि बटाटा हे कॉम्बिनेशन आम्ही कशात पण जमून आणतो.
<laughs> सो मॅरिनेशन करून घेतलं मी. नंतर त्याच्यामध्ये पोटॅटो वेजेस बनवायला पण तंदुरी पोटॅटो बनवायलासुद्धा बटाटा एक कापून घातला मी त्याच्यामध्ये. तुम्ही बनवलं की कधी असा तंदुरी बटाटा ह्याच्यात मॅरिनेशनमधला बघा बनवून, कधी बनवत असाल तंदुरी वगैरे, किंवा पनीरसुद्धा बनवू शकता. जसं चिकन टाकलं त्याच मसाल्यात तुम्ही पनीर टाकू शकता. मॅरिनेशन मी मोस्टली सेमच असतं माझं. सो त्यात बटाटा टाकूनसुद्धा बघा तंदुरी बटाटा पण खायला खूप छान लागतो. आणि चिकनच्या जागी पनीर, तुम्ही जे व्हेज असतील खाणारे त्यांनी पनीर वापरलं तरी हे सेम टेस्टला खूप छान लागतो. आणि हे साधं प्रिपरेशन पण मसाल्याचं बरं वाटतं टेस्टला तुम्हाला, आणि छान त्याच्यात मॅरिनेशन होतं पनीरचं पण. ते पण मी एखाद दिवस दाखवेल तुम्हाला. पण माझ्या घरात चिकन खाणारे जास्त आहेत, पनीर खाणारे मी एकटीच आहे, त्यामुळे जेव्हा केव्हा बनवेल मी हा व्हिडिओ असाच पनीरसाठी तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेल, दाखवेल. सो हे मॅरिनेशन करून झालं, मग मी सगळं ते क-, ठेवून दिलं, कारण मला आत्ता बनवायचं नव्हतं. तर संध्याकाळी मी ॲक्च्युली हे बनवलं, पोटॅटो तंदुरी पोटॅटो बनवले मक्यासोबत पिल्लूला माझ्या खायला. ते मी फ्राय केले होते म्हणजे तंदुरीसारखे हे करून, मग तर ते छान लागले, त्याला आवडले. आणि चिकन मी आता फ्रायडेला बनवेल, कारण सण रविवारी आपल्याकडे संकष्टी आहे, तो मग फ्रायडेलाच आम्ही आज आमचं चिकनचं खाणं करा खाऊन घेणार आहोत, कारण मच्छीशिवाय आमच्या घरात जमत नाही. तर मच्छी नाही तर चिकन तरी ॲटलिस्ट. सो हे सगळं मॅरिनेशन करून मी फ्रीजला ठेवून दिलं. आणि आता पुढचा ब्लॉग असेल सगळा, सगळा सुपर मार्केटचा, so please check it.
Good morning मंडळी, कसे आहात? सो आत्ताच पिल्लूला सोडले आमच्या मिनी आणि मी, आणि पिल्लू गेला शाळेला आणि आम्ही चाललो आहे आता एक छोटंसं सुपर मार्केट आम्हाला अजून ह्या जवळ असं कळलं आहे फॉर व्हेजिटेबल्स. तर फार्मर्स मार्केटसारखं, म्हणजे जिथे शेती करणारे लोक इथले आणून विकतात, तर तिथे जाऊन बघते मी आधी, आणि जर गेली तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बनवून दाखवेल.
तर सकाळचे वाजलेत आमच्याकडे आठ आणि कडकडीत ऊन आहे, बघू शकता. आणि सगळीकडे ग्रीनरी आहे, सगळा परिसर green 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 आहे आणि रस्त्याला गाड्या येतात जातात कंटिन्यू. छान वाटतं एकंदरीत. चला जाऊया मग पुढे. हो, ही पाटलीन फ्रॉम अमेरिका. भाजीचं नवीन एक छोटं मार्केट, तिथे मी चालली आता. आणि ही माझी कॉम्प्लेक्स, माझी सोसायटी जी त्या साईडला आहे रस्त्याच्या. सो खूप सुंदर आहे ॲक्च्युली, खूप सिनरिक व्ह्यू आहे इथला आणि क्लीन आहे. मेन म्हणजे तुम्हाला सांगायची गोष्ट, क्लीन खूप ठेवतात इथे लोक. आम्ही पण ॲक्च्युली क्लिनिंगचे मंथली चार्जेस काहीतरी पंचवीस डॉलर भरतो आमच्या कॉम्प्लेक्समधले क्लिनिंग आणि सर्व्हिसिंगसाठीचे. बाकी चार्जेस गार्बेजचे वगैरे पाच डॉलर असतात महिन्याचे. असं सगळं आहे इथे. सो चला, मी चालली आहे चालत चालत ॲक्च्युली भाजी मार्केटला. बघूया आता तिथे जाऊन काय नवीन भाज्या बघायला मिळतील आणि त्याची कॉस्ट कमी जास्त काय असेल ते सगळंच मला बघायचं आहे कम्पेअर करून, comparing to Walmart. Let's see. आणि ते खाली फार छोटी छोटी फुलपाखरं बागडत आहेत. मला वाट दिसतंय की नाही तुम्हाला माहीत नाही, पण खूप छान वाटतंय ते ॲक्च्युली. फ्लॉवर्सवर फिरतायत मस्त आणि खूपच छान वाटतो तो नजारा. सो पुढे तिथे सिग्नल आहे, त्या सिग्नलच्या इथे मला जाऊन क्रॉस करायचं आहे त्या भाजीच्या शॉपसाठी जायला. आपण आलोय आता सिग्नलजवळ. इथून एक रेल्वे ट्रॅक पण जातो जो माझ्या घराच्या बॅक साईडनी जातो. तिथे प्रॉपर सिग्नल आहे मला वाटतं क्रॉसिंगसाठी. तो क्रॉसिंगसाठी मला बटन वगैरे दाबावे लागतील. तिथे समोर एक माणूस क्लिनिंग करतोय ॲक्च्युली. सो इथे पूर्ण रस्ता सगळीकडे सगळीकडे ग्रीनरी आणि cleaning is a must, everything is there. चला बटन दाबूया इथे, दिस वन. आता सिग्नल थांबा म्हणताय, ते जेव्हा ग्रीन होईल तेव्हा बहुतेक मला जाता येईल. It's green, so I have to run. And इथे आता ट्रॅक आहे, रेल्वे ट्रॅक, तो मी बघून जाते आणि इथे पुढेच ते आहे शॉप. इथूनच उतरून जाते मी. <laughs> सो हा एरिया आहे आणि हे ते शॉप आहे जिथे आपण चाललोय for vegetables and all. Sun Valley म्हणून आहे. चला जाऊन बघूया तिथे काय मिळतं.
इकडे सगळीकडे छान छान फुलं वगैरे असतात, ते मला फार आवडलं. फुल झाडं पण आहेत. Let's see. अजून ओपन झालेलं नाही आहे मला वाटतं. आठचं टायमिंग आहे, आता जस्ट आठ वाजत आलेत. वेट करूया इथे, बघूया ओपन झालं तर मग जाता येईल. वरती आकाशामध्ये हे चाललंय एरोप्लेन. ॲक्च्युली ते ट्रेनिंगचं हे आहे एरोप्लेनचं, त्यामुळे कंटिन्यू ट्रे एरोप्लेन वगैरे जात असतात इथून. आणि छान छान फुलं आहेत, कसली फुलं आहेत माहीत नाही, बट व्हाईट आणि पिंक कलरची फुलं आहेत इथे, छान वाटतात. इथे ट्रॉली वगैरे ठेवलेल्या आहेत भाजी वगैरे घेण्यासाठी, पिक करण्यासाठी. भाजीचे ट्रक घेऊन आलेत ते लोक जस्ट, मला वाटतं छोटं. सो आता विचारते त्यांना. अच्छा, ते शॉप ओनरच आहेत, आता दुकान खोलतायत ते लोक. ते स्पेशल ऑफर आहे, buy one get one free वॉटरमेलनवर. I have to wait or can I come now? Actually, I'm new here, so I'm just exploring the market and everything. Oh.
So मला पण परत यायचा कंटाळा आला. म्हटलं जाणार परत येणार, तर म्हटलं त्यांचं चालू दे, म्हटलं मी पण माझं थोडंसं बघते आणि मग जाते.
सो अजून दुकान उघडलं नाही आहे, माहीत नाही, तर बघूया थोडंसं, नंतर मी पुन्हा परत दाखवेल तुम्हाला. पण इथे फ्रेश नारळ आहे. भाज्या वगैरे फ्रोझन वगैरे आहेत, फ्रूट्स आहेत, कॅबेज वगैरे आहे, बरेचसं आहे तसं, बघूया. हां, आपले आळूचे कांदे ते मिळाले तिथे बघा. ते किती आहे? दोन डॉलरला वन एल बी, म्हणजे अर्धा किलो आहे. रताळा आहे वन पॉईंट सिक्स्टी डॉलरला अर्धा किलो आहे. आणि ह्या फ्रूटला काय म्हणतात माहीत नाही, ते पण आहे. टोमॅटोसारखं दिसतंय. बरीच स्टफ आहे तशी, कांदे वगैरे इकडे पण आहे, बिस्किट वगैरे, ड्रायफ्रूट्स आहेत, अक्रोड्स आहेत. साडेतीन डॉ चार डॉलरला अर्धा किलो. हां, हे हेझलनट आहे, मला सुपारी वाटली. हेझलनट आहे, नंतर अल्मोंड्स आहे. हे साडेतीन डॉलरला अर्धा किलो.
लसूण आहे. हे एक सिक्स्टी नाईन डॉल सेंट्सला एक पीस कांदा. इकडे बघूया यांच्या सेक्शनमध्ये काय आहे. ड्रायड फ्रूट्स वगैरे आहेत, ड्रायड नट्स आहेत, रेझिन्स. हां, डाळी आहे, मूग डाळ वगैरे आहे इथे. सी, मी शोधत होते किती दिवस झाले, इथे मला काय मिळत नव्हतं. मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे. चला मी बघते तर कॉस्ट किती आहे त्याची, त्यांना विचारते. अजून काय मिळतं ते तुम्हाला दाखवते आधी मी. ब्राऊन मला वाटतं राईस आहे हा. Then अजून काय आहे बरं आपल्या ओळखीचं काय आहे ते बघते मी. मॅगी नूडल्स शोधत होते, ते काय मिळाले नाही आहेत. बट वर्मिसेली आहे टू पॉईंट फोर्टी नाईनला हे एक पॅक आहे. मसाले आहेत आपले, हे फूल वगैरे आपण जे मसाला वापरतो बिर्याणीला वगैरे ते भरपूर आहे इथे. काय काय चिली पावडर आहे, टर्मरिक पावडर आहे, खडा मसाला आहे, बे लीफ आहे. तीन डॉलरला हे एवढूच आहे. चिली फ्लेक्स आहे. तर भरपूरसे मसाले आहेत तिथे. बरं आहे हे शॉप त्या मनाने. अजून काय आहे बघूया. तेल, ऑलिव्ह ऑइल वगैरे आहे. हां, अजून पण काय काय मिळालं. मूग आहेत हिरवे, आपले चणे आहेत, काबुली चणा आहे. आहे आहे म्हणजे मला जवळपास घराच्या मिळेल हे सामान थोडंफार. लोणचं आहे का बघते मी आधी. वेगवेगळ्या मिरच्या आहेत, हे बघा, मोठी मिरची आहे. आहे बऱ्यापैकी सामान, ॲटलिस्ट किसलेलं आपलं डेसिकेटेड कोकोनट आहे. हे एवढूसं पॅकेट टू डॉलरला आहे. सॉल्ट आहे, सी सॉल्ट वगैरे आहे.
मी आता त्यांना मूग डाळची वगैरे कॉस्ट विचारते किती आहे, म्हणजे मला घ्यायला तशी त्याप्रमाणे. ही एवढीशी थ्री पॉईंट नाईंटी नाईनला आहे, खूपच कॉस्टली आहे. आणि मसूर ही फाय पॉईंट फोर्टी नाईनला एवढीशी आहे. बघूया, किंवा आत्ता बघून जाते, मग आहोंना घेऊन येईल आणि मग त्यांच्यासोबत घेऊन घेईल. पण आहे थोडंफार सामान अवेलेबल होईल असं आहे इथे. बरं वाटलं, जवळ आहे आणि घराच्या. सो बऱ्यापैकी आहे इथे सामान स्टफ अवेलेबल. आता जाऊया बॅक टू होम परत चालत चालत. इथे रेल्वे क्रॉसिंगला काही गेट वगैरे नाही आहेत, पण मला वाटतं त्यांचं काहीतरी अलार्म वगैरे असतं, आलं की ते वाजतं आणि मग थांबायला लागतं, असं आहे इथे. चला परत we have to weight. कोणी नाही रस्त्याला, पण थांबावं लागेल. आधी न्यूयॉर्कला जिथे अपस्टेटला मी राहायची ते थोडं काउंटी साईड होतं. सो तिथे हे असं क्लिनिंग किंवा असे हे रोड वगैरे साईडला जायला किंवा गाड्यांना जायला वेगळं हे असं नव्हतं एवढं डेव्हलप झालेलं. बट here खूप छान डेव्हलप केले त्यांनी रस्ते वगैरे सगळं, साईड वॉक. तर हे चालायला आणि सायकल नेतात त्यांच्यासाठी किंवा छोट्या कार्ट घेऊन तिथं लोकं एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातात, जवळपास सोसायटी असेल तर. तर त्यासाठी हे रोड बनवलेले आहेत आणि हे रोजच्या रोज क्लीन करतात. त्या कार्ट येतात सगळीकडे क्लीन करतात रोड. वा मस्त स्वँकी कार जातात रोज बघते मी, छान वाटतं. काहीतरी वाटते त्याला म्हणा चला मला एक राईड देता का प्लीज. <laughs> सो आहे. आणि इथे घरं आहेत प्रा प्रायव्हेट घरं, तर त्या घरांमध्ये सुद्धा छानपैकी त्यांनी फुलझाडं वगैरे लावलेली आहेत, छान छान दिसत आहेत. सॉरी. सो छान वाटते इथे ग्रीनरी एकंदरीत बघून आणि क्लीनलीनेस छानपैकी. नारळा-बिरळाची झाडं पण दिसतात इथे मला वाटतं, आणि बरीचशी साध शोची पण असतात दिसतात ती झाडं आहेत. बरं वाटतं. सनशाईन. तिकडे नुसतं अंधार असायचा किंवा स्नो पडत असायचं. पिल्लू माझं सहा सहा कपडे घालून जायचं शाळेला. आम्हाला बाहेर पडायचं तर अगदी भूतासारखं पॅक होऊन पडायचं. मला बिलकुल नाही आवडायचं. बट सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला पाहिजेत म्हणून त्या पण मी करत होते. पण हे जरा छान वाटतंय बघूनच. मागेच एक पक्षी ओरडतोय तिथे वरती. I don't know तुम्हाला दिसतोय की नाही. सो अशीच मस्त भटकून टूर करून सगळीकडच्या एरियाची मी आले आता माझ्या सोसायटीमध्ये, माझ्या कॉम्प्लेक्समध्ये. खरंच खूप सुंदर एरिया आहे हा. असं वाटतं तुम्हाला इथे आणून सगळ्यांना दाखवावं की किती छान आहे, या बघा. <laughs> जाते घरी आणि मस्त चहा पिते आणि मग पुढचं तुमच्याशी बोलेल. Bye bye.